जिल्हाधिकारी जळगाव यांनी ज्यावेळेस आपल्यासमोर प्रेझेंटेशन केलं त्यावेळी त्यांचं प्रेझेंटेशन महत्वाचं काय, तर दोन हजार सालापर्यंत जळगाव जिल्ह्याचं राज्याच्या अर्थव्यवस्थेत चार टक्के वाटा होता, तो दोन हजार पंचवीस साली किंवा चोवीस साली चार टक्क्यावरनं दीड टक्क्यावर आला. याचा अर्थ त्यांची अर्थव्यवस्था कमी झाली का? नाही, राज्याची वाढत गेली आणि राज्याची वाढत असताना त्यांच्या अर्थव्यवस्थेने स्टॅग्नन्सी बघितली किंवा त्या प्रमाणात वाढ झाली नाही आणि म्हणून राज्याच्या जीएसडीपी ज्यावेळेस वाढत गेला त्यावेळी तेही जर सोबत वाढत गेले असते तर कदाचित राज्याच्या जीएसडीपीत त्यांचा वाटा देखील तेवढा राहिला असता आणि आपला जीएसडीपी देखील वाढला असता. आणि म्हणून आता त्यांनी हा प्रयत्न करायचं ठरवलंय की एक टक्क्यावरनं दीड टक्क्यावरनं अडीच टक्क्यापर्यंत आपल्याला जायचं आहे. मला असं वाटतं की महास्ट्राईडचा प्रयत्न हाच आहे की जिल्ह्याला युनिट मानून केवळ राज्याच्या अर्थव्यवस्थेमध्ये पाच सात जिल्ह्यांच्या आधारावर महाराष्ट्र देशातली सगळ्यात मोठी अर्थव्यवस्था करायचं नाहीये, तर देशातली सर्वात मोठी अर्थव्यवस्था होत असताना प्रत्येक जिल्ह्याचं त्याच्यामध्ये कॉन्ट्रीब्युशन आहे आणि ते वाढीव कॉन्ट्रीब्युशन आहे, अशा पद्धतीने आपल्याला करायचं आहे. कारण आता आपल्या समोरचं पुढचं आव्हान काय आहे? पुढचं आव्हान हे आहे की आपल्याला साधारण पाच वर्षामध्ये, येत्या पाच वर्षामध्ये आपला जीएसडीपी पस्तीस लाख कोटी रुपयांनी वाढवायचा आहे. ट्रिलियन डॉलर इकॉनॉमीकडे जाण्याकरता पस्तीस लाख कोटी रुपये. आता हे शक्य आहे का? सहज शक्य आहे. जर पाच वर्षात तुम्ही दुप्पट करू शकता, तुम्ही पंधरा लाखाहून एकोणतीस लाख आणि एकोणतीस लाखाहून पंचेचाळीस लाख जर जाऊ शकता, म्हणजे कोविडचे दोन वर्ष पकडून देखील, तर मला असं वाटतं की हे सहज शक्य आहे. आणि म्हणून आपण टॉप डाऊन अप्रोचपेक्षा प्रत्येक युनिटला एक स्वतंत्र युनिट पकडून एक स्वतंत्र contributor in the G S D P of the state अशा प्रकारे त्याचा विचार करण्याचा प्रयत्न आपण करतोय. आणि म्हणून पहिल्यांदा तर आपण.